1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट जागतिक स्तनपान सप्ताह दिन साजरा केला जातो. याचं औचित्य साधून आज इनरव्हील हेरिटेजतर्फे पत्की हॉस्पिटलमधील परिचारिकांना जन्म दिलेल्या बाळासोबत मातेचं स्तनपान किती महत्त्वाचं आहे याबद्दल मार्गदर्शनपर शिबिर संपन्न झालं. दरवर्षी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जागतिक स्तनपान सप्ताह आयोजित केला जातो, ज्याला WHO, UNICEF आणि अनेक आरोग्य मंत्रालये आणि नागरी समाज भागीदारांचे सहकार्य मिळते. कोल्हापुरात जनजागृतीसाठी इनरव्हील हेरिटेजतर्फे हॉस्पिटलमध्ये परिचारिकांना जागतिक स्तनपान सप्ताहाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. यावेळी सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर तहसीलदार यांनी स्तनपानबद्दलच्या समज, गैरसमज, होणारे आजार तसंच स्त्रियांनी आपली काळजी कशी घ्यावी याबद्दलचं मार्गदर्शन पत्की हॉस्पिटलमधल्या परिचारिकांना देण्यात आलं. यावेळी इनरव्हील हेरिटेजच्या प्रेसिडेंट अर्चना चौगुले, सेक्रेटरी डॉक्टर रेश्मा नागवकर आणि पदाधिकारी उपस्थित होते.